मी इथे आले काजूमध्ये आणि हे बघा लाल रंगाची काजू आहे आणि किती खाली जमिनीच्या जवळच लागले बघा आणि किती लागलेत बघा काजू. हे बघा आता मी खाली पडलेले दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम खालतीपर्यंत लागले आहेत आणि या काजूच्या वजनाने ना हे बघा फांदी पण अशी ना खालती लोंबते हे बघा. आणि काय काजू लागले बघा लाल रंगाची, हे बघा आहे ना मस्त एकदम. आता खाली पडलेला पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती आहेत दाखवते तुम्हाला, किती पडलेत बघा. हे बघा ना अजून पण भरपूर पडलेत. हे बघा <laughs> हे बघा हे बघा पिकलेत ना, त्यांना हात लावल्याबरोबर लगेच खाली पडतात. हे बघा काय तो पेर पडला. हे बघा लालम लाल एकदम, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. पण काय करणार, खोकला होतो ना, घशाजवळ खवखवतो. हे बघा हे बघा काय तर ओ आहे ना मस्त कोकणची मजा, किती मस्त मजा वाटते खरंच. आता मी एका ठिकाणी ना सर्व गोळा करते, दुसरीकडे बघते. हे बघा, ही पिवळ्या रंगाची आहे पण याच्यावरचा भर संपलाय. कुठे कुठे आहेत ना ते पडतात आहेत खाली, दाखवते तुम्हाला. हे बघा काय मस्त, सर्व जमा करून ठेवते मी एका बाजूला. अजून दुसऱ्या झाडावरचे पण दाखवते तुम्हाला. या बघा काय घडच्या घड. आता जरा ह्याला हात लागला ना सर्व खाली पडते. हे बघा आहे ना मस्त. हे बघा आवाज येतोय पडलेलाचा आहे ना. मित्रांनो खरंच कोकणात एवढी मजा आहे ना. आणि आता हे दोन महिने आहे ना शेतकऱ्यांची खूप मजा आहे, पैसाच पैसा आहे. फक्त या उन्हातान्हातनं जरा येऊन काजू गोळा करावे लागतात एवढंच काहीतरी. अजून दुसरे पण दाखवते. वार पिवळ्या रंगाची. मी आता आले पिवळ्या काजूच्या झाडाखाली. हे बघा काय एक एक बोंडा आहे तो. हे बघा हा मस्त ना, खरं तोंडाला पाणी आलंय माझ्या. आणि तुम्हाला आणखीन दाखवते मी.
पिवळ्या काजूचा पण काय पेर पडलाय तो बघा. हे बघा, है ना. यावर्षी तर शेतकऱ्यांचं ना कष्टाचं फल चांगलंच मिळणार आहे. हे बघा, हे बघा, एकदम माझ्या हाताजवळ काजू आहे ना. हे बघा, हे बघा, मस्त. आणि काय भरले ते काजू बघा. बिया काढून घ्यायच्या आणि बोंड इथे टाकायची, म्हणजे गुरं बकऱ्या आहेत ना ते सर्व खातात मग. हे बघा काय तो पेर पडलाय. फक्त एवढंच का जरा त्रास होतो दोन महिने, मग तेवढं तर पाहिजेच ना हो आपल्याला, होय की नाही. आपलं शेत आहे, त्या शेतात आपली झाडं आहेत, आपल्याला दोन फळं मिळतात आहे, त्यापासून आपल्याला दोन पैसे मिळतात आहे, तर आपल्याला करायला हवंच की नाही. मला आनंद ह्याचा होतोय की हे बोंड आहेत ना काजूची, एवढ्या जवळ लागलेत ना, आणि काय टवटवीत आहे बघा, एकदम ताजा ताजा फ्रेश माल. हे जर मुंबईला जर त्या बायका बसतात ना विकायला, त्या लोकांनी जर असं ठेवलं ना मुंबईला, असं एका मिनटामध्ये माल त्यांचा संपून जाईल. एवढं ताजा फ्रेश माल बघा, काय मस्त. मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ आणि कसं वाटतंय तुम्हाला कोकणची मजा आणि शेतकऱ्यांची कष्ट? हां, किती बिचारे कष्ट करतात बघा, आहे ना. आता आम्ही दोघं पण इकडे आलो आहे शेतामध्ये काजू गोळा करण्यासाठी. वारा सुटला ना की काजूचा ना असा पेर पडतो, हे बघा, मग ते गोळा करावे लागतात, आहे की ना. छान बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. हे बघा, आम्ही एवढं उन्हातानातून इकडे आलोय बघा, मला काय घाम फुटलाय आणि हे सर्व आम्ही गोळा करतोय. कसं वाटलं तुम्हाला? हां, किती मेहनत करावी लागते बघा. म्हणजे आपण तर आपल्यासाठीच करतो, पण कष्ट करावे लागतात ना. कसं वाटलं व्हिडिओ? <laughs> चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला तर मला व्हिडिओ नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ. आता ओ हातात आला. <laughs> आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.